चला तर चालवा नेतो साहेबासनी. आणि कालच रायबा शेटला फेरं दिलं, रायबा शेटनं काय जूच मोडला, जू नव्ह सॉरी दांड्याच मोडल्या, पिरगाळ्या दांड्या तिनं. आता ते दांड्या आणल्या पाहिजेत. चला तर आणतो फिरवून. आणि दुसरी दावी राहू दे, मी धरू काय
धरता येईल.
येसन धरली पाहिजे.
मी धरतो.
चला हे पाहुणे दिल्यावर हेच करायचं काय, म्हणजे चालून आणायचं असतंय दुस दुसऱ्या दिवशी काय.
कोण होणार नाही आकार किती
चला चालून आणतो साहेबासनी. असाच त्या दिवशी न्या न्या नेत होतो चालवायला, उदाळा आणि गेला मागल्यात.
आम्हाला आता
चल चालाय का लागला, चल जरा फास्ट, चल फास्ट चाल जरा. तर बाजीला आता चार किलोमीटर चालवायचं आहे, आठ नऊ किलोमीटर नाही. मला कोणतरी म्हटलेलं माझ्या वेळेस चालू नाही, पाहुणे दिली की आठ नऊ किलोमीटर चालवायचं. किती दिवसांनी पाहुणे द्यायची असते
कधी आपल्याला गॅप वाटला लय बैलाचा
म्हणजे पंधरा वीस काय काय जण म्हणते महिन्यात एकदाच द्यायची, एकदाच काय.
महिन्यात नाही एकदा. हां बरोबर, महिन्यात नाही एकदा.
हे जे काय हेच आहे या बाजीची, काय पण घाल खायला.
बरोबर.
पुढनं तर असा दिसतो, असा आडवा तरी बारा जरा तरी दिसतोय, पुढनं असं काही व्हिडिओ केला नाही, तोंडच मोठं दिसतो, मागं अंगच दिसत नाही त्याचं. एक शिवरी एक शिवरी घेत काम आहे त्याचं. आणि हलका त्यामुळे स्पीड जास्त आहे ना. नाही बाजी मला चार दिवस झालं काय भिरकिटच लावलं याने, <laughs> बाहेर बांधते ते.
कमी आहे अजून, कमी आहे तेवढं मैदान म्हणते.
हा हा
बघू मग गोड्या संग फेरा टाकायचा काय करायचं बघू.
चालतंय की. हे मैदान झालं की चार तारखेचं विंगाचं मैदान झालं की एक सहा पाच सात दिवसाचा गॅप घेऊन गोड्यावर फेरा टाकणार आहे. आता एक मोठा घोडा बघितलाय, त्याबरोबर फेरा टाकायचा आहे.
दिवाळी कोणता दिवस
तेच की. तर चला इथं आलो बघा कॉलेजजवळ, ते तरी दोन किलोमीटर आहेच आमच्या गावापासून. आणि इथं आपलं रान आहे काही, हा ऊस आहेत आणि तिकडं आणि आहे नारळीजवळ. चार साडेचार किलोमीटर होतंय चालून. आता साहेबांनी डायरेक्ट खाद्य ठेवायचं, जरा फास्ट चालला पाहिजे असं ठेक्यात हा नाही टाकटा काय घोड्यागत.
जरा फास्ट झाला झाला येताना लोक
वाळला की त्याचं बिघाडाचं गणित, वळला की पळायचं बघतोय. तो तिथं गेलाय आणि बाजीला बाहेर नेला बांधायला. आता रायबा शेटला नेत नाही, म्हणजे रायबा शेटला जेव्हा आपण हे करणार आहे. अरे रायबा काय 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 चाटा लागला जी, काय चिक्कूला वाटत. तर रायबा शेटला बाहेर काढला नाही, कारण की त्याला येसन घातल्याशिवाय बाहेर नाही साहेबांनी काढणार. येसन घातणार आधी. आणि आपले रायबा शेट, ओ रायबा शेट. आणि ती आणि असं साहेब दापार तिथं आता ते असं होय काय रे काय काय का.
बिचाऱ्याला बाहेर काढायचं आहे, खरं व्यसन पाहिजे, त्याशिवाय ऐकणार नाही आम्हाला. चल खाद्य घेऊन आलो तुला. हा का काढ्या बाहेर? अरे भैया काढे काय बाहेर? बाहेर काढे काय त्याला? कसं आहे बाजीला बाहेर काढला म्हणून लागला वाटायला. आणि एकदा आणि एकदा हा अंगावर येतो बघा कसा. काय झाले चिडायला? हां तेव्हा व्यसन टोचलेलीच असेल. चला रायबा शेठ, ओ रायबा शेठ, बाहेर जायचं आहे हो बिचाऱ्याला. खरं कोणा माझं तर धाडस होत नाही बाहेर काढायचं. आणि बाहेर चला चला चला.
ती घ्या जाऊ कसा खोली म्हणजे
जय बाळूमामा. काय करताय हो?
उत्ताप म्हणजे उत्ताप्पे नाही म्हणता येणार, कारण श्रीशाना स्कूलला हे नेले रवा डोसा, फक्त कोथिंबीर घालून.
हा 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 दोघींचं चाललेलं सकाळी काहीतरी चटणी घालू का, टमाटो घालू का, कांदा घालू का, काय चाललेलं विषय?
त्याच्यामुळे तिला आवडत नाही काय, मग ती म्हणली मला फक्त भरपूर कोथिंबीर घाल आणि मग करून देईन.
हा
तिला सगळं असं एकदम नाजूक ते छोटं छोटं आवडतं. आणि आपण आपल्या फॅमिली बरोबर एक गोष्ट शेअर केली नाही, आपले देव बसलेले
काय? हा हा अजून माळ बदललेलं नाही वाटतं. हार हार हार
नाही. अहो कितवी माळ आहे? तिसरी माळ आहे, तुम्हाला माहित आहे का? आणि भूम बघा, आजचा तिसरा दिवस आहे, आज आहे शनिवार आणि किती छान आले उगवून धान्य हो, त्याला भूम म्हणायचं.
धान्य बी. हा हे बघा धान्य काय काय आहे यात धान्यात?
हरभरा, खपली, गहू, ज्वारी, मका, नंतर काय बरं करडे, पाच धान्य मिक्स आहे तो.
ह्या हा हा आपले बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं
चांगलं. आणि छान पूजा दिसत होती परवा, पण ती तुमच्या बरोबर शेअर करता आली नाही, कारण गडबड तुम्हाला होती त्या दिवशी, तुम्ही घरातच नव्हता सा.
का? आणि एक महत्त्वाचं की आपल्याला म्हणजे मला इतकं नंबर आलेत, भयानक नंबर आलेत. म्हणजे असा कोणी गैरसमज करू नका की
म्हणजे नंबर आलेत म्हणजे ह्यांनी मैदानावर गेल्यानंतर ह्यांना भरपूर जणांनी स्वतःचे पर्सनल नंबर दिलेले आहेत, मिस कॉल पण दिलेले आहेत.
हां
पण कसं आहे,
मिस कॉल दिलेत आणि मी पण घेतलेत नंबर व्हॉट्सअपला वगैरे, आणि इंस्टाला पण पर्सनल नंबर आलेत. यूट्यूबला तर कोण नंबर देतच नाही आणि आपल्याला पण नंबर मागतात, आपण पण देऊ शकत नाही.
होय
मग ते इंस्टाला आपल्याला नंबर देतात आणि इतकं नंबर आहेत तरी पण मी जेवढा मला नंबर मिळेल म्हणजे लगेच असं मिळेल त्यास मी शंभर टक्के मी कॉन्टॅक्ट केला.
नंबर देतात. आणि कसं झालं माहितीये का, पहिलं आपली फॅमिली होती छोटी, मग मला कशा कमेंट मोजक्या असायच्या, आणि आता आपली फॅमिली झाल्या मोठी, कमेंट भरपूर येते, छान तर खूप वाटतंय, पण रिप्लाय द्यायला थोडासा वेळ लागतोय, कारण कमेंट भरपूर मोठे असतात आणि प्रत्येक कमेंट व्यवस्थित प्रॉपर वाचून आम्ही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो.
हो आणि
आणि रिप्लाय तर कितीही वेळ होऊ दे, किती दिवस लागू देत, पण आम्ही शंभर टक्के रिप्लाय देणारच
हां हेच मी सांगणार होतो. रिप्लाय प्रत्येक व्हिडिओ कमेंटला असतोच.
असतोच.
आणि कमेंट एक ही अशी बिन वाचता आम्ही सोडलेली नाही कुठली कमेंट, सगळ्या कमेंट आम्ही वाचतो सगळ्या.
सोडलेलं नाही. आणि आम्हाला आणि आम्हाला एक म्हणजे जे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात त्याचा अभिमान आहे, कारण खरंच सगळे दादा ताई छान छान कमेंट करतात.
आता
आमचा म्हणजे काय म्हणते ते आम्हाला धीर देतात की करत राहावा, हार की आगे जीत है. आणि एक कसं झालंय की जेवढा आम्ही आपला बाजी आपला रायबा म्हणतोय तर म्हणजे खरंच म्हणजे तो आमच्यापेक्षा आता आम्हाला तुमचा जास्त वाटतो, दोघं पण रायबा आणि बाजी.
होय
त्यामुळे आम्ही आपलाच आहे आणि सगळ्यांचा आहे म्हणून जास्त अजून जास्त काळजी घ्यायला आम्हाला म्हणजे काय म्हणतात प्रेरणा मिळते की त्यांची अजून काळजी घेतली पाहिजे, कारण आपल्याच बरोबर त्यांची काळजी सगळी फॅमिली घेते आणि काळजीने प्रत्येक गोष्ट सांगते की असं करा तसं करा. आणि काल एक ह्यांनी चूक केली ती म्हणजे हिटरच्या पाण्यात हात घातलाय तर नव्हता म्हणजे शॉक वगैरे काही लागला नाही, तसा शॉक लागतो खरोखर, तुमच्या लक्षात नाही ना?
काय हा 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 हिटर नाही काय द्या, पहिल्यांदाच हिटर वापरला आपण.
नाही हिटर आपल्या होतं त्यावेळेस कसं मी स्वतः पाणी नेऊन द्यायची, म्हणजे असं आम्ही इथं एकदा आणलेला हिटर पण नंतर तो बंद केला वापरायचा, कधी ह्यांचा आणि हिटरचा संबंध आलेला नाही.
हां मी आपला बसलो बोट घालून हात घालून तापले का तापले का बघायला.
तर ती म्हणजे ती पण खरंच बऱ्याच दादांना ताईंना काळजी वाटते.
नाही बरेच कमेंट आल्या काल. आणि तुम्ही आता कसे ही आपली फॅमिली कमेंट करते का करते आपण वाचायसाठी.
होय, आपल्याला एका म्हणजे ज्ञान कमी आहे ते वाढवण्यासाठीच की
हां मग त्यामुळं आपण प्रत्येक कमेंट वाचतो. आणि काय काय यूट्यूबवर काय करते ते कमेंट वाचत पण नाही, तर रिप्लाय पण देत नाहीत. तसं आपण नाही करायचं आणि पहिल्यापासून आपण केलेलं नाही तसं.
नाही करायचं नाही करायला पण केलेलं नाही. आणि पहिल्यापासून कसं आहे आता ह्या कमेंट आहेत त्यात तर एक तर चांगलं केलं की चांगलं म्हणजे प्रोत्साहन द्यायला कमेंट असतात की अभिनंदन खूप छान शुभेच्छा.
हो. आणि काय काय दादा म्हणण्यापेक्षा सर, काय काय सर आहेत पर्सनल माझा नंबर आहे त्यांच्याकडं, इतकं मला भारी माहिती ह्या इतकी छान माहिती देतात की बासच लय मस्त माहिती देतात, असं करा तसं करा, तुम्ही या क्षेत्रात नवीन आहे, साधी माणसं आहे तुम्ही.
होय, कोण इंजिनियर आहेत कोण काय आहेत काय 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 सगळे सर आहेत. होय, आणि आम्ही खरंच म्हणजे म्हणजे आम्ही काय नाही असं देखावा करण्याच्या मागं कधीच लागत नाही, जे काय आहे नाही ते खरं आहे.
हो
आता म्हणजे असं नाही की व्हिडिओ साठी आम्ही काहीतरी करतो. आणि त्याचबरोबर आज अजून एक गोष्ट शेअर करायची ना, ती आपली के जी बैलगाडा प्रेमी
हो हां ती के जी बैलगाडा प्रेमी आपली मुलाखत घ्यायला आले नंतर मग आम्ही पण त्यांची थोडीशी मुलाखत घेतली म्हणजे हां
मुलाखत म्हणजे असं नाही की त्यांचे आभार पण मानले आणि असं छान वाटलं आम्हाला. आता चांगभलं चॅनेलवाले दादा आहेत तर त्यावेळेस पण व्हिडिओ घेता आलाच असता, अचानक झाला आणि ह्यांच्याजवळ कोणच नव्हतं, सगळी गेलेली तिकडे गाडी दुसऱ्या मित्राची सोडायला, तर त्यामुळे त्यांचं त्यांना तर आपला व्हिडिओ घेऊ शकलो नाही, पण ह्या दादांना घेतलेला आहे.
त्यावेळेस सगळं अचानकच झालं मग. हो
तर ही पण म्हणजे त्यांनी आम्हाला छान माहिती सांगितलेली आणि त्यांनी आपला व्हिडिओ केला. आणि आपली फॅमिली बघा तिथं जाऊन सुद्धा व्हिडिओ बघते आणि त्याचबरोबर तिथं सुद्धा छान छान कमेंट करते आणि इकडे येऊन सांगतात की आम्ही मुलाखत बघितली छान वाटलं.
होय
तर एवढं प्रेम असल्यावर आणि काय पाहिजे, <laughs> दुसरी काय अशी अपेक्षा नाही. तर चालतंय, आता तुम्ही बघा ह्यांनी निघालेले आहेत नंदुबाईंच्या तिकडे म्हणजे शिराळा, आणि सोयाबीन होतं घरात जुनं मागच्या वर्षीचं, तर ते घालायचं आहे आणि न म्हणजे आपल्या रायबाचं आणि बाजीचं खाद्य घेऊन यायचंय.
ते बे हां बरोबर.
तर बरोबर खाद्याच्या दुकाना शेजारीच आमच्या नंदुबाईंचं पण घर आहे, तर तिथं जाणार आहे. सोयाबीन दाजींचं आमच्या कसं धान्याचा मोठा व्यापार आहे, आता तर भरपूरच त्यांच्याजवळ म्हणजे भरपूर लोड आहे, सीझन चालू आहे सोयाबीन.
हो सीझन चालू झालं आहे.
आम्ही काल पण तिकडेच गेलेलो, जे तुम्हाला कमेंटमध्ये सांगितलं की आम्ही थोडं गावाला गेले, तर आमच्या नंदुबाईंच्याकडेच गेलेलो.
चला तर आता ते राधाला आणि ते पण खाद्य आणायचं, राधाच्या आईला, रायबाच्या आईला.
हो सगळ्यांना ना.
आम्ही असं एकदमच आणतो महिना दोन महिन्यात.
ते सुप्रीम खाद्य काय आहे नाही ते आपलं काहीतरी वेगळं आहे रायबाचं आणि बाजीचं, मग ते तिथलंच आणा की त्यांना ते पण आवडते.
होय
चालते हो हो, सरकी घालण्यापेक्षा तर जरा बदलून बदलून घालायचं.
हा तेच आले हा नाही सरकीपेक्षा नाही तीच खाद्य घाले त्यासनी. मी आणि माहिती घेतो त्यांच्याकडं.
चालते चल. हम्म.
आणि तर ती मुलाखत येईलच आता, मुलाखत बघा. म्हणजे आपण व्हिडिओ केलेला आणि त्यांनी पण छान माहिती दिली आपल्याला.
म्हणजे आम्ही व्हिडिओ केलेला आणि त्यांनी आपले दोन व्हिडिओ केलेले आहेत, तर अजून एका विषयावर केलेला आहे तो म्हणजे वायदी.
हो
आता आपल्याला व्हिडिओ करायची गरज नाही, कारण जे आपल्या मनात आहे ते बऱ्यापैकी त्यावेळेस सल्ला विचारल्यावर कमेंट बॉक्समध्ये जे भरलेलं आहे की देऊ नका घेऊ नका, सगळी आमची मतं तीच आहे. तर आता डबल काही सांगण्यात अर्थ नाही.
हा
आणि के जी bailgada premi ह्या चॅनलवरती तर शंभर टक्के ते आम्ही सगळं बोललेलं आहे मनातलं,
बैल आता ते दादा का केव्हा व्हिडिओ सोडतील माहीत नाही.
माहित नाही
मग ते सोडल्यानंतर तुम्हाला कळलंच काय काय म्हणजे आमचं संभाषण झालं, त्यांचं संभाषण झालं
संभाषण झालं ते. आणि त्यावेळेस पण असं ऑन the spot की हा चला ही बोलताय काय, त्यांनी प्रश्न विचारायला गट, आम्ही सांगायला गट, असं काय नाही की
ते. हा बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ते अचानकच दुसरा व्हिडिओ करायचा ठरला, असं ठरवून केलेला नव्हता.
हा म्हणजे काय झालं रायबाचं बाजीचं झालं, बाजीचं ते बोलले की आपण पहिल्यासाठी एखादा व्हिडिओ करूया का, आणि त्या बरोबर त्यांनी आम्हाला असे प्रश्न विचारले की जे आमच्या मनात होतं ते आपोआप आमच्या ओठावर आलं, ओठावर आलं आणि होय तसं झालंय.
हा आपोआपच आलं आणि जे मनात आलं ते होटावर आलं. बरोबर बोललीस, चालते.
चला आता इथून पुढे ह्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करते.
आणि आपल्या दादाला कमेंट करून सांगा ते म्हणजे के जी bailgada premi त्यासनी कमेंट करा दादा तो व्हिडिओ सोडा वायदीविषयीचा.
हो हा हा.
Shrisha Nikam यूट्यूब चॅनल म्हणजे बाजी रायबा सासठ सासठ.
आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा के जी bailgada premi त्यांचा आभार आणि चांग भलं चॅनलवाल्यांचा सुद्धा आभार, कारण अजून आम्हाला सुद्धा वाटतंय की आपला बाजी आपला रायबा म्हणजे अजून कशातच काही नाही तरी एवढं प्रेम, आम्हाला ते खूप छान वाटतंय.
हो हो हो.
आम्हाला सुद्धा म्हणजे बोलायला शब्द नाहीत.
आणि या व्हिड बरोबर. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, कारण रायबा ही बाजीला उद्या नक्या करणार आहे, पत्री मारणार आहे.
हा
दुसरा विषय उद्याच आपल्या रायबा शेटला एस एल आहे, उद्या दोन काम आहेत. आणि तिसरा विषय आता बा बाजीला पंधरा दिवस विश्रांती देणार आहे.
नाही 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 लगेच घ्या परवा दिवशी तुम्ही. मी ह्याच काय म्हणते की महिन्यातनं फक्त दोन वेळा बाजी बाहेर काढायची, खरंच
<laughs> नाही त्याला विश्रांती द्यायची आता पंधरा दिवस, म्हणजे जरा अजून तयार ताकद वाढवून द्यायची.
नाही सर किती पण
आणि मग फक्त घोड्यावर आणि ती फेरं चालू करणार आहे. बरं चला.
माझ्याबरोबर कोण कोण सहमत आहे सांगा की पंधरा दिवसातनच बाजी एकदा बाहेर काढायची, म्हणजे महिन्यात फक्त दोन वेळा मैदानात जाणार म्हणजे जाणार, रायबा असू दे बाजी असू दे, सारखं सारखं जाणार.
हो रायबा शेट, रायबा शेटला एसन टोचल्या बघ की सराव वगैरे सगळा चालू आहे.
तुम्ही सराव घ्या, प्रॅक्टिस घ्या, रोजच्या रोज सगळं करा. मी ह्यांना काय बोलते की तुम्ही रोज सगळा व्यायाम घ्या, चालवा फिरवा, फेरे काढा इथल्या इथं, पण मैदानात महिन्यातनं दोनच वेळा, कारण शेवटी आपला बाजी एका महिन्यात फक्त एवढा तयार झाला, एवढा पळतोय. तुम्हाला किती वेळा सांगू
बरं चला, मॅडम लगेच लागले त्या लेक्चर हाणायला मला.
लेक्चर काय मला वाटतं की वाटतं, तुम्हाला किती दिवस झाले सांगता सांगा, तुम्ही ऐकत नाही माझं.
अगं होय की, मग ठरलं की आता पंधरा दिवस त्याला विश्रांती,
नाही गो, सात दिवसात फेरा मैदानात न्यावंच लागतो, असं तर काय बोलणार मी, मला तर काही ज्ञान आहे.
पंधरा दिवस देणार आहे विश्रांती.
पण मी ही पंधरा दिवसाचं कुठं ऐकलं माहितीये का, जी आपल्या बैलगाडा शर्यतीचं कॉमेंटेटर आहेत का त्यांनी सांगितलं निदान पंधरा दिवसात म्हणजे महिन्यातून दोन वेळाच बैल मैदानात आला पाहिजे, महिन्यात दोन वेळा.
हां हां
मग ते काही चुकीचं कधीच सांगत नाहीत, मला त्यांचं लय पटतं.
होय की. बरं चालतंय, चला आज पंधरा दिवस विश्रांती देणार आहे साहेबांनी.
चला खावा आता जावा टाटा, दूध उकळायला लागले मला, जाऊन दे करू नको राहू दे.
ती खाऊन जाऊ. चला अहो काही गाडी थांबल्या बाहेर, त्यात सोयाबीन भरले. आणि सोयाबीन कुठलं भरले आम्ही प्याला प्रत्येक वर्षी ठेवतो सोयाबीन, ती आता सोयाबीन जरा खराब व्हायला लागले म्हणून म्हटलं
हो आता जी गाडी दाखवली सा त्या गाडीवाल्यांनी तुम्हाला मागच्या पेट्रोल पंपवर तसं केलं. एका दादानी काय कमेंट केली,
हो का, हे हे बसलाय वाट बघत बाजी.
त्यांनी काय कमेंट केल्या की मी देतो दादा पैसे.
<laughs>
<laughs> दादा पैशाचा काही प्रॉब्लेम नाही, असंच मित्रा मित्रांच्या चेष्टा मस्करी चाललेली आणि
चेष्टा ना चेष्टा, आमची लय चेष्टा असते मित्राची. आणि एक प्रॉब्लेम म्हणजे आणि काय म्हणजे बाकीच्याचा ठराविक जणांचा गैरसमज काय होतोय की वायदी द्यायला यांच्याकडे म्हणजे पैसे वगैरे नाहीत, तसा काही दादांविषयी नाही. आमच्याकडे देवाच्या आशीर्वादानं भरपूर आहे, फक्त आम्ही वायदीच्या विरोधात आहे.
देणार नाही. आपण हा नाद जोपासायचा.
आणि वायदी द्यायची म्हटलं आम्ही दहा वेळा वायदी देईन, खरं नाहीच.
आणि कसं आहे माहितीये का, वायदी देणं न देणं हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. फक्त आमच्या मनाला ते पटत नाही म्हणून शेवटी वायदी घेणं न घेणं प्रत्येकाची इच्छा, प्रत्येक जण आपल्या परीने चालत असते.
हो होय. आणि ती K - G बैलगाडा प्रेमी हा व्हिडिओ बघितला तुम्हाला समजेलच वायदीविषयी काय बोललोय आम्ही.
बोललोय ते असं आमचं. आणि तिथं वैयक्तिक मत आहे की ह्यांचं की नाही. आम्हाला कसं आहे बघा, फॅमिली आहे आमची, शेती आहे आमची, मुलगी शिकणार आहे, अजून भरपूर काय काय गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत आपल्याला.
हां होय.
मग जर हे असं खेळायला लागलो, आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या शेतीचा पगार वर्षातून एकदा येतो.
जे हा ही शेती बघून वगैरे सगळं आहे आपला ते नुसतं आपण आम्ही बैल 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 करणार, कारण की आता हे असा विषय झाला आहे की आपल्या फॅमिलीला रायबा बाजी दाखवायला लागतोय त्यामुळे.
होय, शेतीला पण शेतीला पण आपल्याला भरपूर खर्च घालावा लागतो, कारण आम्हाला भरपूर असं पाईपलाईन, कुठं पाईप फुटली काय फुटली, आणि प्रत्येक गोष्ट गडी माणसांच्या शिवाय होत नाही, त्यामुळे आम्हाला महिन्याला भरपूर पैसे पण द्यावे लागतात.
होय.
असा विषय आहे आणि तो आहे ते आहे. आणि हे आपण कसं आहे की नाद करतोय, छंद म्हणून करतोय.
नमस्कार. तर मला माझ्या मित्राचा फोन आला आपल्या गावातल्याच की K - G बैलप्रेमी युट्यूबवर आले. पहिल्यांदा मला काही कळालं नाही, मी म्हणलं फौजी, <laughs> मला तसं ऐकायला फौजी, तर नाही मला K - G. हा म्हणलं आधी म्हणजे वस्तू या, म्हणलं वस्तू नको म्हणलं, डायरेक्ट घराकडे येऊ दे. घरात मुलाखत म्हणजे आपली मोकळं संभाषण झालं, जवळजवळ तासभर बोलत बसलेलो आम्ही. तर
आणि दादांनी म्हणजे दादांनी एवढी छान माहिती दिली ना आम्हाला ह्या क्षेत्राविषयी,
त्याच्यात भरपूर छान म्हणजे तास दीड तास आमचं त्या बैलगाडी क्षेत्रावरच बोलणं चालू होतं.
आणि एवढं नॉलेज वाढलंय आज की बास.
आज लय नॉलेज वाटतं, कारण ते क्षेत्र जवळजवळ तुम्ही लहानपणापासून त्या क्षेत्रात आहे. त्यांनी आपली मुलाखत एकदम छान घेतल्या. त्यांचं चॅनल आहे युट्यूबचं K - G बैलप्रेमी, त्या युट्यूब चॅनलवर दोन मुलाखती आपल्या येणार आहेत. त्या एक रायबाबर म्हणजे संपूर्ण शेड वगैरे दाखवलेला आहे आपली दावण, आणि दुसरं स्पेशल भाजी. तर दादा
तर दादा तुम्ही पण आमच्या चॅनलवर काहीतरी बोला.
आता मित्रांनो कसं आहे, अं, अं, आपल्या मॅडम असतील किंवा सुशांत दादा असतील, एक नंबर त्यांचं काम आहे. ह्या बैलगाडी क्षेत्राची परंपरा आहे ना आपली भरपूर वर्षापासून चालत आलेली आहे. कारण का चालत आले तर असेच अं, महिला वर्ग असतील किंवा अं, आता सुशांत दादासारखे युवा असतील, त्यांचा जो हा प्राण आहे जोपासण्याचा नाद आहे ना, त्याची आवड किंवा आता त्यांचा गोटा बघताय तुम्ही, बाजी असेल किंवा अं, रायबा असेल, हे सगळं त्यांचं कुठल्या बैलांना त्यांना फळ द्यावं किंवा बाबा एक नंबर करावा गुलाल, असली कोणती त्यांची अपेक्षा नाही.
रायबा
फक्त प्राण्यांवरचं प्रेम त्यांचं मोठं कार्य आहे. त्यांचा चॅनल आता चालू आहे ना, मला वाटतं एकदम चांगला चॅनल चालू आहे आणि जी अं, त्यांची फॅमिली आहे ती सगळी त्यांना सपोर्ट करते. तर सगळ्यांनी सपोर्ट करावा. आणि का करावा तर अं, आपण महाराष्ट्रातले आणि हा आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला खेळ आहे, हा आपण जपला पाहिजे. कारण सुशांत आता कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आपल्या मातीतला खेळ जपत असतो ना त्यावेळेस आपली संस्कृती आणि हे सगळं हाय असं राहत असतो.
हां आम्ही बरोबर, आम्ही बऱ्यापैकी ही संस्कृतीच दाखवतो. म्हणजे घरात आता देवपूजा वगैरे याच्यामध्ये ऍड करतोच आम्ही.
हम्म.
मग रानात काय असेल, सुगीचं वगैरे काय असेल ते पण दाखवतो आम्ही.
हम्म. हम्म.
तर दररोज आपल्या फॅमिलीला दाखवायला लागतेच.
हम्म.
बाजी, रायबा, राधा, राधाची आई, बाजीची आई, राय रायबाची आणि राधाची, सगळं शेअर करायला लागतं.
हम्म.
मग त्याच्याबरोबर मग बाकीचं आपण ऍड करायचं की आज काय केलं घरात, म्हणजे देवपूजा वगैरे असली, कुठला सांस्कृतिक आपला कार्यक्रम असला ते थोडं दाखवतोच आम्ही त्यात.
हम्म. हम्म.
आणि की दादा तुमचा तुमच्या चॅनलवर चॅनलवरती मुलाखत कधी येणार आहे असं काय?
येईलच, कारण कसं आहे मुलाखत टा- टाकायची म्हटलं तर त्याला मला पण वेळ लागतो भरपूर, बाकीची कामं असतात आणि एडिट करायला लागते व्यवस्थित, कारण सोशल मीडिया सोशल मीडियावर काय पण टाकून चालत नाही, कारण माणसांना एखादं जर मोठं कार्य जर केलेलं असेल तर ते एखाद्या क्षणात एखाद्या कुठल्या तरी वाकड्या शब्दामुळे ना
हो. हं.
हो,
ते मिटून जात असतं. त्यामुळे सोशल मीडिया जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे.
माझं पण तसंच आहे. मी एक व्हिडिओ केला सोडायच्या आधी तीन वेळा व्हिडिओ चेक करतो, कारण चुकी काय नसतेच. अरे एक चुकी म्हणजे एक शब्द कुठला असला की मग ते तेवढाच माणूस धरतो शब्द बरोबर, त्यामुळे ते व्हिडिओ चेक करायला लागतोच आपल्या.
हम्म. तर मित्रांनो ताईंच्या चॅनेलला ना अजून सपोर्ट करा भरपूर, कारण त्यांचं जी रायबावरचं प्रेम आहे ना ते आज मी बघितलं. मी व्हिडिओ त्यांचे कायम बघायचो युट्यूबला, पण मला ॲक्च्युली माहीत नव्हतं ते ह्या भागातले आहेत. मला वाटायचं ते कोल्हापूर साईडचे आहेत आणि मला कळालं म्हणून मी त्यांच्या घरी आज निरोप घेतला त्यांचा
<laughs>
तुमचं गाव?
भेटलो.
हो आणि दादा
माझं गाव नांदगाव आहे.
नांदगाव, सातारा.
हा, नांदगाव एवढ्या लांबून आले तर आम्हाला कळाल्यावरच म्हणजे आनंद पण झाला आणि आश्चर्य पण वाटलं की एवढ्या लांबून विचारलं नाही तुम्ही, म्हणजे दुसरं काही काम नाही, खास मुलाखत घ्यायला आलोय. तर दादा तुमचं गाव सांगा.
माझं गाव आहे नांदगाव, तालुका जिल्हा सातारा, साताऱ्याच्या तिकडे गाव आहे माझं.
आणि चॅनलचं पण नाव तुमच्या आहे ना, सांगा तुमचं.
माझ्या चॅनलचं नाव तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, के जी बैल प्रेमी.
हो, कारण आत्ताच दादांचे एक सबस्क्रायबर भेटलेले त्यांना बाहेर.
के जी बैल.
के जी बैल प्रेमी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असं कधी बोलत नाही कुणाला सबस्क्राईब करा का बोलत नाही, तर त्याचं पण एक रिझन आहे.
<laughs>
ज्यावेळेस आपण एखादी चांगली क्वालिटी किंवा आपलं चांगलं काम करत असतो ना त्यावेळेस ऑटोमॅटिक आपल्या जो सबस्क्रायबर असेल किंवा आपले जे चाहते फॅमिली असेल ती वाढत जाते.
फॅमिली बेस.
त्यामुळे असं कधी कुणाला मी बोललोच नाही, पण आज ताईंचा ब्लॉग आहे त्यामुळे त्यांनी बोललो.
नाही नाही, असते आपली फॅमिली छान आहे. नक्की तुमच्या चॅनेलवर जाऊन नक्की मुलाखत आपली बघणार, कारण आपली मुलाखत तुमच्या चॅनेलवर यावी यासाठी तुमच्या फॅमिलीने सुद्धा प्रयत्न केलेला आहे, युट्यूब फॅमिलीने, की ह्यांची मुलाखत घ्या, मुलाखत घ्या.
होय,
तर दादांना सुद्धा भरपूर कमेंट केल्या, त्यामुळेच आज मुलाखत आलेली आहे. आणि आमच्या आयुष्यात असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं की आम्ही मुलाखत देऊ कधी, तर हे सगळं शक्य कोणामुळे झालंय? आपल्या बाजीमुळं, आपल्या रायबामुळं आणि आत राधा आहे तिच्यामुळं, आणि ह्या सर्व म्हणजे रायबाला आणि राधाला जन्म देणाऱ्या दोन आईंमुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. तर चालतंय, दादा खूप लांबून आले, आम्ही पण खूप खूप आभारी आहे की तुम्ही म्हणजे आमच्या चॅनलला एक प्रकारे सपोर्टच करताय आणि एवढ्या लांबून खास आमची मुलाखत घेतली, आपले दोन नंदी दाखवले तुमच्या चॅनलवरती, कारण तुमचा तर खास त्यावरती चॅनल आहे, तर तुमच्यामुळे सुद्धा खूप सपोर्टच मिळणार आहे आम्हाला.
चालेल.
आणि दादा खूप छान बोलले, दादांनी खूप छान माहिती दिली आणि आम्हाला जे नॉलेज कमी होतं तर आम्हाला वाटतं आज ते थोडंसं वाढलेलं आहे. ह्यांना तरी खूपच आता म्हणजे ह्यामुळे म्हणजे खूपच ह्यांच्या अनुभवात अजून भर पडली. जर म्हणजे
आणि जसं जसं दिवस जातील तसं तसं अनुभव मला लईच याला. मला काय पहिलं माहिती बिहिती एवढं काही माहीत नव्हतं.
हम्म.
जसं जसं व्यवसाय पळायला लागलं का नाही तसं तसं ते हळूहळू सगळं कळायला लागलं, कोण कसं काय काय.
हम्म. हम्म.
हे क्षेत्र जेवढं चांगलं आहे
आणि जसं
हम्म.
तेवढं वाईट पण आहे.
सुशांत दादा कसं असतंय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण चार माणसात फिरत असतो ना त्यावेळेस आपलं नॉलेज वाढत जात असते आणि ह्या क्षेत्रात भरपूर काही शिकण्याजोगं आहे, काही वाईट गोष्टी आहेत, काही चांगले आहेत, त्यातल्या फक्त आपण चांगल्याच गोष्टी घ्यायच्या.
आमचं पण तसं आता वायदीत घुसायचं नाही तर नाही, मग ते त्यात घुसायचं नाही आपल्या, म्हणजे राहू दे नामरात आहे असा पळू.
आता आमच्या म्हणजे ह्यांचे मित्र आहेत अमोल भाऊजी, अमित भाऊजी आणि सतीश भाऊजी, ह्यांचा सुलतान नावाचा बैल आहे, म्हणजे नंदी सॉरी. तर इतका पळतो इतका पळतो की बास, फक्त वायदीमुळे बिचारा मागे राहिला. आदत आहे पण तुम्हाला वाटणार नाही बघितल्यावर, एवढा छान आहे.
आता ताईंची मुलाखत मित्रांनो मी का घ्यायला आलो तर त्यांचं काम आहे ना, एकदम चांगलं काम आहे ते. त्यांनी आता त्यांच्या सुलतानचं बी नाव घेतलं गावातल्या, मग त्यांना असं वाटतं की आपले बैल तर आहेत, आपले बैल उजेडात आलेले आहेत किंवा येथील अजून नंबरात राहतील, पण सगळ्यांच्याच नंदींना नाव मिळावं किंवा जे मालक त्याच्यावर कष्ट करतात ना त्यांना फळ मिळावं, त्यामुळेच मला स्वतः त्यांच्या इकडे यायला लागलं.
होय,
म्हणजे ताई तुम्हीच मला इकडे यायला भाग पडले किंवा सुशांत दादा असतील, कारण ज्यावेळेस माणूस चांगलं कार्य करत असतो ना त्यावेळेस आपल्याकडे चालून लोक येत असतात.
नाही ते आम्हाला म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं कसं आहे, आम्ही व्हिडिओ करतोय, अपलोड करतोय, बघतायत, कमेंट येत आहेत, पण माहीत नव्हतं की म्हणजे मुलाखत घेण्या इतपत आपले व्हिडिओ छान वाटतायत सगळ्यांना. आणि एक म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीचे आभार, कारण हे सगळे जे दिवस आहेत, हे जे प्रेम मिळतंय सगळ्यांचं ते त्यांच्यामुळेच. जसं की काल सुद्धा एका चॅनलवरती आपली मुलाखत गेली चांगभलं, तर तिथे सुद्धा त्या दादांना खूप कमेंट केल्या, त्यांनी लगेच तिथंच मैदानावरती चोराडच्या ह्यांची मुलाखत घेतली. आणि आज दादा सुद्धा त्यांच्या कमेंट बॉक्समधल्या कमेंट वाचून इथंपर्यंत आलेत आणि खूप लांबून आलेत, तर आम्हाला तर खूप छान वाटतंयच. तर दादा खूप धन्यवाद. भविष्यात ह्यांची तुमची तर नक्कीच भेट होईल मैदानावरती.
Thank you.
आता भेट होणार इथून पुढे सारखी. <laughs>
आता भेट होणार म्हणजे मित्रांनो माझं कसं असतंय, आता मी साधा सरळ बोलणारा माणूस आहे. ज्यावेळेस आपण या क्षेत्रात पडत असतो ना त्यावेळेस आपला फ्रेंड सर्कल वाढत जात असते. आता सुशांत दादा झाला तर त्यांची माझी एक क्लोज मैत्री झाल्यागत झालं, कारण एकदा भेटलो सुशांत दादा या क्षेत्रातलं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, मी लहानपणीपासून या क्षेत्रात आहे.
मैत्री झाली हो.
ज्यावेळेस आपण या क्षेत्रात जातो ना त्यावेळेस आपल्या जीवाभावाची लोक ना या क्षेत्रात तुम्हाला बाकीचे पाहुणे रावळे असतील किंवा कोण अजून असतील लोक भरपूर, त्यांच्यापेक्षा इथं फक्त रक्तातली नाती तर आपल्यासोबत असतात, पण इथं जीवाभावाची नाती असतात जपलेली, कायम साथ देतात.
हो, या क्षेत्रात तेवढं आहे.
हम्म.
आता म्हणजे अजून एक नाव की रणजित भाऊजी, काही त्यांचा बाजी होता पहिला, पण आता तो आपला झालेला आहे. पण ते अजून प्रामाणिक प्रयत्न म्हणजे पैरा असेल काय असेल तर सगळं नियोजन करतात
सगळं सगळं नियोजन बघतो ते. म्हणजे म्हणजे आपला त्यालाच असलेलं, म्हणजे आम्ही पण म्हणत आमचा त्यालाच असले की सगळं असते त्याचं, त्या रायबाविषयी पण आणि आईच्याविषयी पण.
सगळं. आता
एकटो मला असं मैदानात जायचं असलं उठाय वेळ लागला की यांना खवाला माझ्या आधी कसं असतो इथं आवरायचं, मग ते मगाशी कसं आपण म्हणतो निस्वार्थ प्रेम, तसं म्हणजे बायलाच्या बाबतीत काय पण करणार.
आता हे जे सगळं
असं दुसरं काय म्हटलं की नाही बाबा ते नाही बोलायचं असं दुसऱ्या कामाला तिकडं बैल म्हटला की मग आलाच बघा.
म्हणजे हेच अं, माणसातलं आणि प्राण्यातलं बॉन्डिंग आहे की माणूस आपलं काम ठेवतो बाजूला आणि त्याच्यासाठी येत असतो.
नाही, रणजित भाऊजींचं पण कसं गॅरेज आहे, बुलेटचं शो म्हणजे हे करत सर्व्हिसिंग करून देतात, पण त्यातून वेळात वेळ काढून येतात आणि बाजीचं नियोजन करतात.
हम्म.
आता हे सगळं कालचं आवरावरी, त्याला गुलाल लावणं, त्याचं सगळं साहित्य वगैरे त्याला गाडीत बसवणं, सगळं तेच करतात. कारण म्हणजे ते पण एक आम्हाला छान वाटतं की जसं की तुम्ही म्हटला रक्ताच्या नात्यापेक्षा जे जोडलेली नाती तसं ते काम आहे. तर आम्हाला त्यांचा सुद्धा म्हणजे खूप सपोर्ट वाटतो.
हो, आणि मित्रांचा तर भरपूर सपोर्ट आहे मला या क्षेत्रात, भरपूर सपोर्ट आहे.
हो.
कारण मी एकदम
आता काल बघा सगळीजण, म्हणजे मी सांगते कारण मला पण म्हणजे ह्यांच्या मित्रांचं असं नवलच वाटतं की सगळी आपापल्या कामात व्यस्त आहेत. कोण म्हणजे फायनान्समध्ये, सगळ्यांचा आपापले छोटे छोटे व्यवसाय आहेत, तरी पण ते सगळं सोडून काल बाजी बरोबर सगळी तिथं होतीत आणि त्याच्यावर गेलीत, त्याच्यावर आलीत. मग हा सपोर्ट खूप मोठा असतो ना, त्यामुळं त्यांचे सुद्धा आमच्या चॅनल थ्रू आभार मानतो.
<laughs>
ताईने जसं सांगितलं ना तसं त्यांचं बरोबर आहे, कारण या क्षेत्रात माणूस बळ लागतं. ज्यावेळेस माणूस बळ असतं ना त्यावेळेस हे बैलगाडी क्षेत्र चालत असतं.
नाही नाही, आणि ते सगळ्या
कारण सगळे नियोजन करणार असतात ना त्यावेळेस मी कायम बोलत असतो ताई की ज्यावेळेस आपण नियोजन करतो, आपले सहकारी असतात झटणारे, त्यावेळेसच आपल्याला यश मिळतं आणि गुलाल मिळत असतो.
बरोबर आहे, ते सुद्धा खूप छान आमच्यासाठी विचार करतात. आम्ही सुद्धा त्यांचा सुलतान त्यांचा म्हणत नाही, आमचाच आहे. जे तो सुद्धा आता एक ना एक दिवस आपल्या
हा सुलतान पण ज्या मैदानात जाईल तिथं मी असतोच काय, आपला नसला तरी मी जातो त्यांच्याकडे, काय मला ती सवय लागली. सुलतान असलं की असल्यासारखंच वाटतंय. तो जर पळा गेला तरी माझा चालू असतो, आणि आज काय होतंय, आज काय होतंय. मग त्यांचं पण असंच आहे, भाजी पळा गेला त्यांचं पण तसंच असतंय.
सुलतानचं.
म्हणजे असं एकमेकाचा आम्ही हे केलेलं नाही, फक्त धावण वेगळी, त्यांची धावण वेगळी, आपली वेगळी.
हम्म.
आणि.
आता बघा चार तारखेला काय होतंय.
चालतंय मित्रांनो, सुशांत दादांना मी शुभेच्छा देतो, कारण अं, बैल त्यांचा गुलालात राहायला पाहिजे, पळणारा बैल आहे आणि पैरे पण मिळतील तुम्हाला, कारण अं, पळणारा बैलाला पैरा हा मिळतोच.
हो बघा आता का. आणि कुठला नंदी आपल्या बाजीच्या नशिबात आहे का बाजी कुठल्या नंदीच्या नशिबात बाजी हे पण म्हणतो.
हां हां
गुलाल कुठल्या ह्याला मिळतोय, त्या नंदीमुळे आपल्या बाजीला कावा गुलाल मिळतोय.
हां
बघा आता जवळजवळ चार पाच नंदी झालं बाजीवर.
हम्म.
कुठल्या आता नंदी बाजी नशिबात कुठल्या नंदी आहे रे तुझ्या?